नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेअंतर्गत जे आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे टेट संदर्भातलं, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर शिक्षक अभिज्ञता व बुद्धिमत्ता चाचणी जी असणार आहे दोन हजार पंचवीससाठीची टेट परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी मुदतवाढ देण्यात आलेली आहे उमेदवारांना, तर त्यां ज्या उमेदवारांनी एन सी एल प्रमाणपत्र काढलेलं नाही आहे तर त्यांना एन सी एल प्रमाणपत्राची जी पावती असती ती पण अपलोड करता येणार आहे आणि एन सी एल प्रमाणपत्र जे आहे ते नंतर अपलोड करता येणार आहे. याच्या संदर्भातलं आलेलं हे प्रसिद्धीपत्रकाचं निवेदन आहे. तरी टेट परीक्षा दोन हजार पंचवीससाठी जे इच्छ इच्छुक उमेदवार आहेत, ज्यांना मुदतवाढ केल्यानंतर अर्ज करायचे आहेत, त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. परीक्षा परिषद पुणे जे आहे तर त्यांच्या अंतर्गत बारा मे दोन हजार पंचवीस रोजी हे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक उपलब्ध करून दिलेलं आहे. तर याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. आणि हा व्हिडिओ जे आहे तुमच्या सगळ्या फ्रेंड्सपर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे त्यांना याची नक्कीच माहिती होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.